महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि ज्यांच्या प्रचार सभेसाठी आपण इथं उपस्थित राहिलात असे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राहुल भैया मोटे व वेळेच्या अभावी माझ्यानंतर भैया बोलणार आहेत, त्यांना बोलण्यासाठी वेळ देणं हे देखील गरजेचं आहे. त्याच्यामुळे वेळेच्या अभावी सन्माननीय व्यासपीठ व इथं उपस्थित असलेल्या सुजान मतदार बंधू भगिनींनो, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. ती रणधुमाळी सुरू झाल्यानंतर महाविकास आघाडीतून ही जागा कुणाला सुटल ह्याच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणाचा संभ्रम होता. पण ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी राहुल भैयाचं आणि माझं नाना बोलणं झालं होतं आणि भैयाने मला सांगितलं की अहो ते मला तुतारीवर लढायला सांगतायत. म्हणलं लढा. मशालीवर लढायला सांगतात, म्हणलं लढा. परंतु निश्चित रूपानं त्यांनी देखील त्यावेळेस जी निष्ठा दाखवली ती सुद्धा लेखण्याजोगी आहे मित्रांनो. त्यांनी सांगितलं की मला जर उमेदवारी पाहिजे असेल तर ती सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षातून आणि तुतारी या चिन्हाकडूनच पाहिजे. ते बोलणं झाल्यानंतर उमेदवारी जाहीर झाली आणि नाव बी भाऊसाहेब असं आलं की राहुल ज्ञानेश्वर पाटील. परत संभ्रम. ह्या सगळ्या गोष्टी चालत असताना उमेदवारीचा एबी फॉर्म मिळाला. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी राहुल भाईंनी एबी फॉर्म सुद्धा भरला.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही सगळेजण, राहुलभाई असतील, जैन मालक असतील, भाऊसाहेब असतील, आम्ही सगळेजण एकत्रित बसलो आणि त्या दिवशी एक निर्णय घेतला की बाबा या मतदारसंघामधून जर सावंतला इथून वापस पाठवायचं असेल तर आपण एकसंघपणे राहणं गरजेचं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीची वज्रमूठ आपण कायम ठेवू आणि जो काय आपली पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल त्या निर्णयावरती आपण कायम राहू. त्याच्यानंतर दिनांक 4 तारखेला सन्माननीय उद्धव साहेबांचा मला फोन आला आणि सांगितलं की रणजित, तुला थांबावं लागतंय. मी म्हणलं काही सुद्धा अडचण नाही साहेब. मी परांड्यावरून भूमला जवळपास 140-150च्या स्पीडनं गेलो आणि शेवटचे 2 मिनिटं राहिलेले असताना तिथं फॉर्म विड्रॉल केला. परंतु फॉर्म विड्रॉल करायला जात असताना असंख्य लोकांचे मला फोन येत होते की बाबा काही झालं तरी फॉर्म विड्रॉल करू नको. परंतु त्यावेळेस मी त्या लोकांना ठणकावून सांगितलं की 40 वर्षात जी ज्ञानेश्वर तात्यांनी निष्ठा कमवली ती एका झटक्यात हा रणजित पाटील कधीही घालवणार नाही. कारण की तात्यांना जर कुणी काय दिलं असेल तर ते शिवसेनेचं प्रेम दिलं. ह्या शिवसेना पक्षामुळे आम्ही आज इथं आजपर्यंत आमचं कुटुंब उभं राहू शकलेलं आहे. कारण की आमच्याकडे काहीच नव्हतं. 1995 साली ज्यावेळेस तात्या आणि नाना दोघ जण जीप चालवायचे त्यावेळेस शिवसेना ह्या पक्षाचं काम करत असताना सन्माननीय बाळासाहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. एकदा नव्हे तर दोनदा त्यांना या मतदारसंघातून आमदार होता आलं. आणि त्याच्यानंतर तब्बल 20 वर्ष आमदार नसताना सुद्धा त्यांनी जी शिवसेनेचं इथं रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्षात रूपांतर झाल्यानंतर, एवढा पक्षासाठी त्याग केल्यानंतर अशा 10 आमदारक्या जरी आल्या तरी मी पक्षाशी कधीही बेईमानी करणार नाही. कारण की आपल्याला जे दिलंय ते शिवसेना पक्षानेच दिलेलं आहे काका. त्याच्यामुळं आतापर्यंत जी सांगितलं ती बापू होता इतिहास, ही झालेला होता इतिहास. आता नानांनी सांगितलं, पंकज नानांनी, की दुपारी अमित भैयांचं भाषण झालं, त्यांनी विरोधकांवर टीका केली नाही, परंतु नाना मला सावतावर बोलावं लागतंय.
त्याच्यावर जर बोललं नाही तर मला झोप सुद्धा यायची नाही, अशी परिस्थिती. नाही तर नाना तुमची परवानगी घेऊन बोलतो. तुम्ही उद्या दिवसभर मला काय म्हणणार नाही, पण रात्री मला परेशान केल्याबद्दल राहणार नाही. त्याच्यामुळे तुमची परवानगी असेल तर बोलतो. हा, आता नानाची परवानगी घेतली भैया, गरजेची त्यांच्या गावात असल्यामुळे. मला शिवसैनिकाची परवानगी कायम असते. शिवसैनिक मला कायम तू लढ म्हणत असते, तुला काय जरी झालं तरी आम्ही तुझ्या पाठीमागे ठामपणे उभा आहे, शिवसैनिक मला हक्काने सांगत असते. त्याच्यामुळं बिबट्या, येत्या 20 तारखेला जे आपल्याला मतदान करायला जायचंय ती ह्या खेकड्याच्या नांग्या ठेचण्यासाठी मतदान करायला जायचंय, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. कारण की ज्या माणसानं कधी आपल्या 5 वर्षात सुखदुःखात साथ दिली नाही त्या माणसासाठी आपण उभा राहायची काही गरज सुद्धा नाही मित्रांनो. तिथं एकही माणूस असा नसेल ज्याच्या लग्नाला तानाजी सावंत आलाय का कुणाच्या लग्नाला आलाय का कुणाच्या मातीला आलाय. तुमच्या येत असेल स्वप्नात. म्हणजे ज्या माणसानं कधीही 5 वर्ष आपल्या सुखात नाही आपल्या दुःखात सहभागी झालेला नाही त्या माणसाच्या पाठीमागं आपल्याला उभा राहण्याची देखील गरज नाही मित्रांनो. कारण की जो खासदार तुमच्या संपर्कात आहे, जे होणारे आमदार तुमच्या संपर्कात आहेत, किंवा जो रणजित पाटील तात्यांच्या पाठीमागं तुमच्या संपर्कात राहणार आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळेजण एक असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची चिंता करायचं काही कारण नाही. आणि खास करून तर डोंजाच्या माणसाने चिंताच करायचं कारण नाही. तिथं दमदाटी केली जाते बापू, खरं का? तुझा ऊस न्यायचा नाही का? तुझा कारखान्यावर आमच्याच ऊस येत आहे, तुला इथनं वाळू काढायची नाही का? अरे बाबा, मामा, तुम्ही बंगाव म्हणून जाऊ द्या म्हणता हो, ही लय महत्वाचा प्रश्न आहे. तुमचं लेकरू सुद्धा तुम्हाला असं जाऊ द्या म्हणलं गरीब भाकर द्यायचं नाही. परंतु त्या तानाजी सावंतांना तुम्ही हक्कानं सांगा, या मतदारसंघाच्या भोवताली आता 10 साखर कारखाने उभा राहिलेत, आम्हाला ऊसाची कसलीही अडचण या ठिकाणी राहिलेली नाही. आणि भैयाचा वैयक्तिक स्वतःचा इथं कारखाना उभा आहे आणि मी देखील आपल्या आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक कारखान्याकडून 5-10 टोळ्याचं नियोजन करून तुमचा ऊस तुमच्या रानात एक टिपरू सुद्धा ठेवणार नाही, या गोष्टी लक्षात घ्या. त्याच्यामुळे ऊसाची हे जे आर घ्यायची आपल्याला शेतकऱ्याला गरज नाही. हो माहिती आहे ना, सोनारीत बी तीच आहे, तिथं बी तीच आहे.
एवढा व्याज तेवढं देतात गरीबाला, मग तिथे येता येत नाही ना गरीबाला.
नाही उद्या गरीबाला तिथं यायचं नाही. खपटाच्या आड तर अडचण नाही.
त्याची आम्ही.
ए, खपटाच्या आड अडचण आहे का कोणाला 20 तारखेला? का खपटाच्या आड गेल्यावर मी बघतोय वरनं असा निबार कुचा द्यायचा का नाही म्हणतो. ते हान बिगर त्याची इकडे तलब सुद्धा झाली नाही पाहिजे उभा राहायची, असा निबार कुचा द्यायचा या बारकेला. आणि लक्षात घ्या, आता शेवटचे थोडे दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळं खूप संभ्रम निर्माण करण्याचं काम करतो. त्याच्यामुळं कुणीही आज आमचे बंधू मेघराज दादा इथे उपस्थित आहेत, मी देखील प्रचारात भैयाच्या खांद्याला खांदा लावून भैयाच्या सोबत आहे आणि माझा लहान भाऊ विश्वजित आबा देखील परंडा शहरामध्ये सबंध प्रचार फेरी काढतोय. त्याच्यामुळं कुणी काही जरी म्हणलं तरी आम्ही निश्चित रूपानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून भैयाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. त्याच्यामुळं कुणी काही जरी म्हणलं तरी त्या कुठल्याच तुम्ही भूलथापाला बळी पडू नका. आणि सध्याचं वातावरण असं झालंय बाबल्या की समोर निसती मालदार पार्टी, इतका निबार माल येणार आहे तुमच्याकडं की विचारायची सोय नाही. परंतु त्या गोष्टी तुमच्या समोर आल्यानंतर त्यांनी आपल्या महिलाच्या बचत गटाला सुद्धा 1,500-1,500 रुपये दिले असतील.
आपल्या रस्त्यावरती मुरुम सुद्धा टाकला असेल, परंतु ती आपल्याला कुठवर पुरणार आहे? कारण की आपल्याला 5 वर्ष घालायचे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला 5 वर्ष जर घालायचे असतील तर आपल्याला आपल्या हक्काचा आमदार इथून निवडून देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही तुम्ही आमिषाला, भूलतापाला बळी न पडता राहुल भैयाच्या पाठीमागं आज उभं राहण्याची गरज आहे. आणि पाठीमागची परिस्थिती अजून व्हायचंय, पुन्हा एक नंबर. नाही, आता कसं आहे, तात्याची कमी पूर्ण तर होणार नाही, परंतु निश्चित रूपानं तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीचा त्रास इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माणसाकडून सावताचा त्रास झालेला असेल, कुणाला जास्त झाला असेल, कुणाला कमी प्रमाणात झाला असेल, परंतु आमच्या परिवाराला जो त्रास झाला, आज तुम्हाला सुद्धा वाटत असेल की मी जास्त बोलतोय सावतावर, परंतु त्या पद्धतीचा त्रास दिलेला आहे आम्हाला, लक्षात घ्या. कारण की ज्या धनंजय सावताचं इथं मतदान नव्हतं, जो तुमचा पुतण्या आहे त्या धनंजय सावंतांना जिल्हा परिषदेचं स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून डोंजा सर्कल मधून तिकीट दिलं. त्याला तिकीट दिलं नाही तर त्याला निवडून आणलं, निवडून आणून बांधकाम व अर्थाचं सभापती केलं. आणि तेच तात्या दवाखान्यात असताना ह्याच धनंजय सावंतांकडून तानाजी सावंताच्या सांगण्यावरून DCC बँकेवरून पाय उतार करण्याचं पाप तुम्ही केलेलं. त्याच्यानंतर 2 वर्ष ज्या वेळेस तात्या किडनीच्या आजारानं त्रस्त होते, किडनी त्यांची बदलली होती, त्यावेळेस माझा मुलगा देखील त्या परिस्थितीमध्ये ऍडमिट तिथं त्याच हॉस्पिटलला होता. अशा परिस्थितीच्या काळामध्ये आमच्यावर दुःखाचा डोंगर असताना तानाजी सावंतांनी मीरगव्हाण येथे एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यात अशी वाक्यता केली की मी जर मदत केली नसती तर मला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ही तुमच्या उपकाराची परतफेड. म्हणजे ज्या ज्ञानेश्वर तात्यांनी तुम्हाला इथं आमदार केलं, तुमच्या पुतण्याला तर केलंच केलं, 2019 साली सर्व शिवसैनिकांना सोबत घेतलं, भूम परांडा वाशी तालुक्यातील सगळ्या घटकांची मूठ बांधली, तुम्हाला आमदार केलं. त्या ज्ञानेश्वर तात्याबद्दलचे तुमचे उद्गार तुम्हाला अशोभनीय होते आणि त्याचा राग म्हणून मी ह्या तानाजी सावंतावर बोलतो.
आणि त्याला जर काय वाटत असेल तर त्यानं यावं माझ्यासमोर आणि ह्या गोष्टीचं उत्तर द्यावं की त्यानं जे वागलाय ते बरोबर आहे का चूक आहे. पण कसं आहे मित्रांनो, लक्षात घ्या की वेळ ही प्रत्येकाची येते. 2 वर्षाखाली मी रडत होतो, आमचं पाटील कुटुंब अडचणीत असताना आम्हाला त्रास होत होता, त्यावेळेस आम्ही सहन केलं, त्यावेळेस तुम्ही हसत होतात. आता आज तुम्ही रडताय आणि ही सगळी जनता हसायला लागली तुमच्यावर, ही सुद्धा बरोबर. काल परवा दिवशी रडलंय ती कुठंतरी. लई बेकार आहे. आती रडलं म्हण, अजून लय रडायचंय. तात्याने तरी एक वेळ विचार केला असता सहानुभूतीपूर्वक, हा इथं नसतंय. आणि भैयाला बी तितकाच झालेला आहे, त्यामुळे मी बी भैयाच्या मागची मिठी सोडित नसतो. आज जवळ त्याचा खोटं उपटीत नाही तवर त्याला सुट्टी देत नाही, हे सुद्धा त्यांना ध्यानात घ्यावं. एवढं सोपं वाटलं काय? एवढं सोपं जाणार नाही मित्रांनो. बरं हे रडापडी सगळं सोडा, सगळं जाऊ द्या. ह्या तानाजी सावंतांचा पुतण्या पंढरपूरमधनं कोणत्या चिन्हावर उभा आहे? तुतारी. ह्या तानाजी सावंताच्या सख्या भाऊ शिवाजीराव सावंत यांनी कशाला माढ्यात पाठिंबा दिलाय? सफरचंद. मग तुम्हाला तिथं तुतारी चलते, तिथं माझा सफरचंद चालतंय काय? म्हणजे तुमच्या बरोबर तुमचा पुतण्या राहिला नाही, तुमचा भाऊ राहिला नाही, तर ह्या जनता सुद्धा तुमच्या बरोबर कोण सुद्धा राहणार नाही. ही जनता सुद्धा ठामपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून राहुलभाई यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आता बोलायसारखं भरपूर आहे मित्रांनो, पण लय वेळ थोडा राहिलाय आणि भैया देखील बोलणं गरजेचं आहे. त्यामुळे शेवटचा एक मुद्दा घेतो आणि इथंच थांबतो की बाबा येत्या 20 तारखेला जे मतदान करायचं त्या मतदानाला 14 तारीख आहे, तुम्हाला अजून 1-2 दिवसांनी तुम्ही फोनच चालू करता की बाबा आमचं पुण्याला आमचं मतदान आहे, आमचं मुंबईला इतकं मतदान आहे. नाना तुमचं कुठं मतदान आहे? पुणे मुंबई आहे ना? तर त्या मतदानाचा आपण आम्हाला त्रास देऊ नये. कारण की तानाजी सावंत साहेबांनी आपल्या मतदानासाठी येण्या जाण्याची सोय केलेली आहे.
आपण फक्त आपल्या पाहुण्या रावळ्याला एकच गोष्ट सांगायची बापू, की सकाळी फ्रेश मध्ये उठायचं, स्वतःच्या घरचा नाश्ता करायचा, तानाजी सावंत साहेबांनी उभा केलेल्या गाडीत बसायचं, परांड्याला यायचं, नाहीतर तुमचं जिथं मतदान असेल तिथं जायचं आणि तुतारीचं बटन दाबायचं. त्याच्यामुळं त्याच्या गाडीत बसून आले म्हणून ती तुम्हाला काय खपटाच्या आडवून बघणार नाही कुणाला मतदान केलंय. त्यामुळं आम्ही इथं सगळी बसलेली खुद्दार माणसं, आम्ही फकाण माणसं आहो. आमच्याकडनं तुम्ही जास्त गोष्टीची अपेक्षा करू नका. आणि आता एक महत्वाचा विषय राहिला, एक महत्वाचा विषय असा राहिला की बाबा ही सांगितलं वकील साहेबांनी की बाबा परांड्यात 100 कोटीचा निधी आणला म्हणतो, भूम शहरात 200 कोटीचा निधी आणला म्हणतो. कोट. आता काल परवा दिवशी वकील साहेब ती आंबीत बोललं की बाबा ह्या आंबीला मी 200 कोटी रुपये निधी आणतो म्हणला, आणि ह्या आंबी शहराचं, आंबी गावाचं भूम आणि परांड्यासारखं चित्र बदलतो म्हणला. अरे बाबा, तू भूमन परांड्याचीच पहिली कुपाटी लावली, ती आंबीचं अजून कुठं चांगलं करायला निघाला. आणि ती असं मजेशीर बोलतोय बापू की साऱ्या फकांड गप्पा असतात त्याच्या. म्हणजे मला त्या त्याच्या समोर बसलेल्या माणसाची सुद्धा कमाल वाटते की ती सहन तरी त्याला कसं करत असते बोलताना, की सहन करायचं तरी काय सोपं आहे म्हणता काय. म्हणजे एखादं उग किती बी छाटायला लागलं आणि त्याला ऐकून तरी घ्यायचं गप बसून, ती बी तोंड दाबून बुक्क्याचा मार दिल्यापेक्षा बेकार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असताना मित्रांनो लक्षात घ्या की येत्या 20 तारखेला 4 नंबर अनुक्रमांकाचं बटन आहे. 4 नंबर अनुक्रमांक बघायचा, त्याच्यासमोर व्यवस्थित नाव बघायचं, राहुल महारुद्र मोटे. त्याच्यासमोर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आणि येत्या 20 तारखेला जे तुम्ही मतदान करणार आहेत त्या मतदानाच्या रूपानं ह्या खेकड्याला आपण 23 तारखेला बुक्का लावाल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.